नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे आंब्याचा शिरा. तर सगळ्यात प्रथम तुम्हाला अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. आज अक्षय तृतीया आहे, त्यानिमित्त आपण मस्त गोड रसरशीत असा आंब्याचा शिरा बनवणार आहे. तर आंब्याचा शिरा बनवण्यासाठी आपण इथं साहित्य घेतले. तर सर्व वाट्या मी एका साईजच्या घेतलेल्या आहेत बघा, योग्य प्रमाण घेतलेलं आहे आपण. तर इथं एक वाटी इथं मी बारीक रवा घेतलेला आहे. ह्याच्या ठिकाणी तुम्ही जाड रवा पण घेऊ शकता, छान शिरा होतो. तर मी इथं बारीक रवा घेतला एक वाटी भरून. एक वाटी साखर घेतलेली, साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता. एक वाटी इथं आपण आंब्याचा इथं रस काढून घेतलेला आहे. एक वाटी पाणी, एक वाटी दूध आणि इथं फक्त मी तुपाचं प्रमाण थोडंसं इथं कमी ठेवले. तर तूप आपल्याला लागलं तर आपण अजून टाकू शकतो. तर इथं मी अर्धी वाटी तूप घेतलेले. त्यानंतर इथं चार ते पाच वेलची कुटून घेतल्या. आणि इथं बदाम आणि काजू असे घेतलेले. सगळ्यात प्रथम आपण एक पातेले घेतले. पातेल्यामध्ये आपण हे पाणी आणि दूध दोन्ही मिक्स करून इथं उकळायला ठेवणार आहे. सगळ्यात प्रथम आपण जे पाणी आणि दूध घेतलं होतं ते मिक्स करून आपण इथं एका साईडला गॅसवर उकळायला ठेवूया. इकडे मी कढई ठेवलेली, कढईमध्ये टाकूया आपण तूप. तर सगळ्यात आधी आपण अर्ध तूप टाकून घेतलेले आहे. तूप छान आपलं तापत आलेले आहे. त्यामध्ये टाकू आपण हा रवा. तर बारीक गॅस करून आपला हा रवा आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. एक सारखा त्याला आपल्याला इथं कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे रवा आहे तो आपला छान भाजला जाईल. इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपला रवा येतो आता जरा कलर बदलायला लागलेला आहे. एकदम बारीक गॅसवर मी रवा भाजून घेते, जे जे करून आपला रवा तर भाजला पाहिजे आणि जास्त लाल पण पडला पाहिजे नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला सारखा याला कंटिन्यू इकडं तिकडं करत राहायचंय. तर इथं बघू शकता तुम्ही, आपला रव्याचा कलर मस्त असा बदललेला आहे आणि छान असा एकदम असा खरपूस असा छान असा रवा भाजून झालेला आहे. रवा आपला मस्त भाजून झालेला आहे. आदन पण आपलं छान उकळलेलं आहे. आता आता आपलं जे आदन आहे दुधाचं आणि ह्याचं पाण्याचं ते आपण ह्यात टाकूया. जेवढं आपण मापाचं आदन घेतलं होतं तेवढं पूर्ण आपण ह्याच्यात टाकलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण लगेच टाकूया साखर.
गॅस इथं आपण बारीक ठेवलेला आहे. थोडा गॅस आता वाढवून घेऊया आपण. आता आपण वरून थोडे एक चमचा भर अजून तूप टाकूया. बघू शकता मस्त आपला सुटसुटीत असा हा शिरा बनवून झालेला आहे. आता शिरा झालेला आहे आपला. आता ह्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आंब्याचा गर. मस्त आंब्याचा गर एकदम असा केशरी रंगाचा असल्यामुळे शिऱ्याला पण आपला छान असा कलर येणार आहे आता. तर ह्यामध्ये टाकू वेलची पूड, थोडे आपण इथं काजू बदाम घेतलेत ते, आणि व्यवस्थित ह्याला असं एकसारखं असं आपण मिक्स करून घेऊया. तर एक मिनिट ह्याच्यावर आपण झाकण टाकूया. ते झाले बघा, आता झाकण काढून बघूया. तर आपला शिरा बघा मस्त असं तूप सोडायला लागलेला आहे कढईने, छान असं तूप सोडलेलं आहे त्यांनी, म्हणजे आपला शिरा आहे तो छान असा झालेला आहे. आता ह्याला आपण पुन्हा एकदा छान असं हलवून घेऊया. तर इथं बघू शकता मस्त आपला छान असा शिरा तयार झालेला आहे, एकदम सुटसुटीत असा. प्रत्येक माप आपण तर आपला इथं शिरा छान असा तयार झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त सुटसुटीत असा आपला शिरा छान तयार झालेला आहे. मस्त आपला शिरा इथं तयार झालेला आहे. आता वरून थोडी आपण याला काजू बदाम ठेवूया. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त आपण हापूस आंब्यापासून मस्त रसरशीत असा शिरा तयार केलेला आहे. खूप मस्त झाला सुटसुटीत. तुम्ही नक्की बघा आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन.